जनताविरोधी जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावं, घरगुती गॅस सिलेंडरची दरवाढ रद्द करावी, स्मार्ट वीज मीटरची सक्ती करू नये यासह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं कागल तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्र सरकारनं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारं आणि अन्यायाविरोधात संघटित होण्याचा अधिकार संपुष्टात आणण्यासाठी विशेष जनसुरक्षा विधेयक आणलंय. शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक आणल्याचं सांगितलं जात आहे, पण जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या व्यक्ती आणि संघटनांचा आवाज दाबण्यासाठीच हे विधेयक आणल्याचा आरोप होतोय. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं कागल तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. सरकारविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक तातडीनं मागं घ्यावं, घरगुती गॅस सिलेंडर दरवाढ रद्द करावी, स्मार्ट वीज मीटरची सक्ती थांबवावी अशा मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांचं निवेदन तहसीलदार अमरदीप वाकडे यांना देण्यात आलं. यावेळी कॉम्रेड शिवाजी मगदूम, राजू अरडे, विनायक सुतार, दिनकर जाधव, ज्योतिराम मोगणे, शिवाजी लोहार, सिद्धराम खिरुगडे, रंगराव जाधव, मारुती कांबळे, सुभाष पाटील, यल्लप्पा पाटील, पांडुरंग मोरबाळे, बंडा भांडवले, युवराज शिंदे, गणेश पाटील, शिवाजी पोवार उपस्थित होते.